विरार आणि सफाळे दरम्यान रोरो सेवेची सुरुवात आता झाली आहे. रोरो म्हणजे मोठी बोट, ज्यामध्ये माणसे आणि अवजड वाहनेही जलमार्गाने नेली जाऊ शकतात. यात तुमची scooter, car, mini tempo, truck, bus आणि जे सी बीसुद्धा नेता येतो बरं का. गेले अनेक महिने उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेली ही सेवा वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आली आहे. या सेवेसाठी विरारच्या बाजूने मारंबळपाडा आणि सफाळे पूर्व येथील जरसार गावातील खारमेंडी येथे सुसज्ज अशा नव्या जेटी बांधण्यात आलेल्या आहेत. जेटीला जोडण्यासाठी कॉन्क्रीटचा मजबूत असा ॲक्सेस रोडही उत्तम प्रकारे बनवण्यात आला आहे. काही दिवसापूर्वी मी मारंबळ जेटीवर कुतूहल म्हणून गेलो होतो, पण सगळीकडे सामसूम होते, गेटला टाळे होते, आत प्रवेशही दिला नव्हता. तिकडच्या माणसाला विचारले तर उद्घाटन झाले नसल्याचे कारण देऊन आज होईल उद्या होईल असे करत करत अनेक महिने उलटून गेले होते. पण आता ही सेवा सुरू झाल्यामुळे विरार आणि सफाळे यामधील अंतर तर कमी झाले आहेच, पण त्याचबरोबर वेळ आणि इंधनाचीही खूप बचत होणार आहे. कशी ते सांगतो. उदाहरणादाखल विरार रेल्वे स्टेशन ते सफाळे रेल्वे स्टेशन हे अंतर घेऊया. ही सेवा सुरू होण्यापूर्वी हे अंतर वरई मार्गे सत्तेचाळीस किलोमीटरचे होते आणि ते पार करण्यासाठी पंच्याहत्तर मिनिटे इतका वेळ लागायचा. पण आता ही रोरो सेवा सुरू झाल्यामुळे हे विरार स्टेशन ते मारंबळ जेट्टीचे सहा किलोमीटर आणि खारमेंडी जेट्टी ते सफाळे स्टेशन दहा किलोमीटर, म्हणजे एकूण फक्त सोळा किलोमीटरचा पल्ला. यामुळे होणार एकतीस किलोमीटरची इंधनाची बचत आणि वेळेचा विचार केला तर एकूण अडतीस मिनिटे म्हणजे निम्म्या वेळेचीही बचत. विरार सफाळे दरम्यान ही रोरो सेवा सकाळी साडेसहा ते संध्याकाळी साडेसहापर्यंत उपलब्ध असून लवकरच ती सेवा रात्री साडेदहापर्यंत उपलब्ध होणार असल्याचे बोटीतील कर्मचारी श्री दाभोळकर यांनी सांगितले. आपल्यासोबत आहेत चंद्रकांत दाभोळकर. नमस्कार दाभोळकर.
नमस्कार सर.
या ही जी बोट चालू झालेली आहे, सकाळी किती वाजता चालू होते
ही सकाळी साडेसहा वाजता चालू होते.
आणि संध्याकाळी शेवटची फेरी किती वाजता आहे?
संध्याकाळी पावणे सात.
आणि मी ऐकलं आता रात्रीची पण फेरी चालू करणार आहेत
हो, पंचवीस ते एक तारखेपर्यंत चालू होणार आहे.
पंचवीस ते एक तारखेपासून.
हो हो.
बोट सुटण्यापूर्वी तिथे असलेल्या तिकीट काउंटरवरून तिकीट घ्यावे लागते. या बोटीत प्रवास करण्यासाठी लहान मुलांना पंधरा रुपये, प्रौढ व्यक्तींना तीस रुपये, मोटरसायकल चालकासह सहासष्ट रुपये, पाच सीटर कार चालकासह दोनशे रुपये आणि सात सीटर कार चालकासह दोनशे वीस रुपये असे दर आहेत. बोट पाण्यात उभी करून त्याचा रॅम्प जेट्टीला टेकवतात. त्यावरून माणसे आणि त्यांच्याबरोबर वाहने चढवायला सुरुवात होते.
बोटीतले कर्मचारी मदतीला असतात. एकदा का बोट फुल भरली की तिचा प्रवास सुरू होतो. विरारहून निघताना उजवीकडे बुलेट ट्रेनच्या पुलाचे काम जोरात सुरू असल्याचे नजरेस पडते. बोटीवर वाहनांसाठी भली मोठी जागा आहे. एखादे फुटबॉलचे मैदान बसेल इतकी जागा आहे. प्रवाशांना बसण्यासाठी वरच्या डेकवर लाकडी बैठक व्यवस्था केलेली आहे. तिकडे कॅप्टनचे केबिन असून केबिनच्या वर सेफ्टी जॅकेट्सही ठेवलेले आहेत. अथांग पाण्यावर ही रोरो निघाली की ती चालते आहे हे कळतही नाही. ना कोणते ट्रॅफिक, ना स्पीड ब्रेकर, ना कर्कश हॉर्नचा आवाज, ना रस्त्यातले खड्डे. साथीला फक्त पाणी आणि वर आकाश. पूर्वी आमची मंडळी आणि बच्चे कंपनी सफाळे येथे जायचे म्हटले तर घाटातून जावं लागणार या भीतीने सर्वांची गाळण उडायची. पण आता या घाटाची भीती कायमची निघून जाणार आहे. जेटी सुरू असताना दूर कुठेतरी जलसारची खारमेंडी जेटी नजरेस पडते. ती जवळ येता येता तिथे उभी असलेली वाहने आणि प्रवासीही दिसू लागतात. जणू हे सर्व आपल्या स्वागतालाच उभे आहेत की काय असे वाटू लागते आणि तितक्यात आपली बोट तिथल्या जेटीवरती थडकते. हे अंतर इतके कमी आहे की समजा तुम्ही बोट सुटल्या सुटल्या वडापाव खायला सुरुवात केली तर तो खाऊन संपेपर्यंत तुम्ही पलीकडे पोचलेले असाल. जलसारच्या खारमेंडी जेटीवर पोचलो तेव्हा कॉन्क्रीटचे मशीन सुरू असल्याचा मोठा आवाज कानी पडतो, कारण रोरो सेवेच्या बरोबरच खारमेंडी मारंबळपाडा दरम्यान रस्त्याच्या पुलाचेही काम जोराने सुरू असल्याचे लक्षात येते. लवकरच हा पूल पूर्ण होवो आणि या दोन्ही टोकांना जोडण्याचा प्रश्न कायमचा सुटो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या vinodweb चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिकडचे बेलचे बटन दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. पुन्हा भेटूया एका नव्या ब्लॉगमध्ये नव्या ठिकाणी. Bye bye.